jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राज्यातील साखर कारखान्यांना मार्गदर्शन करणारी व साखर उद्योगात अग्रेसर असलेली शिखर संस्था वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट यांच्यामार्फत राज्यातील सहकारी व खाजगी साखर कारखान्यांना गळती हंगामात सर्वोत्कृष्ट कामगिरीबद्दल दरवर्षी पुरस्कार प्रदान करण्यात येतात. त्यानुसार कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्यास गळती हंगामात 2023-24 मध्ये केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल मध्य विभागातून द्वितीय क्रमांकाच्या तांत्रिक कार्यक्षमता पुरस्कार वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. कारखान्याला मध्य विभागात तांत्रिक कार्यक्षमता द्वितीय कारखान्याचा पुरस्कार माजी केंद्रीय कृषी मंत्री व वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवार व राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्र राजे भोसले, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे उपाध्यक्ष माजी मंत्री माननीय आमदार हर्षवर्धन पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करण्यात आला. ahmednagar जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत 700 पदांसाठी नोकरी भरतीची प्रक्रिया सुरू आहे. या नोकरी भरतीत आरक्षण रद्द करून संचालक मंडळाने संविधानातील तत्वांचं उल्लंघन केलं आहे. त्यामुळे भरती प्रक्रिया स्थगित करावी अशी मागणी विविध संघटनेंनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना याबाबत निवेदन देण्यात आलंय. त्यानंतर शिष्टमंडळाने नाशिक येथील सहनिबंधक तसेच जिल्हा उपनिबंधक गणेशपुरी यांचीही भेट घेऊन त्यांच्याकडेही तक्रार केली आहे. खडकवाडी येथे मागील आठवड्यात जांभूळवाडीत बिबट्या पकडण्याची घटना ताजी असताना आज येथील गणेशमळा परिसरात अजून एक बिबट्या जेरबंद झालाय. चोंबूतमधील म्हस्केवाडी येथे पिंजऱ्यात जेरबंद झालेला बिबटा निसटला आहे. पारनेर तालुक्यात अनेक गावांमध्ये बिबट्याची वाढती संख्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शेवगाव येथील श्रीराम मंदिर देवस्थानच्या भूखंडावरील अरुण लांडे यांच्या मालकीच्या परमिट रूमचा परवाना रद्द करण्याचा आदेश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिलाय. या भूखंडावर आणखी एक परमिट रूम आहे. त्या प्रकरणात न्यायालयीन आदेश असल्याचं तो परवाना मात्र रद्द करण्यात आला नाही. श्रीराम मंदिराच्या 31 एकर भूखंडापैकी अनेक जागा भाडेकरांवर दिलेल्या असून यात बेकायदा इमारती बांधण्यात आल्या आहेत.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहुरी फॅक्टरी येथे आज श्री विवेकानंद नर्सिंग होमच्या पाठीमागे पाण्याच्या टाकीत एक बिबट्या पडलेला आढळला. बिबट्याला पाहण्यासाठी शेकडो नागरिकांनी मोठी गर्दी केली. वन खात्याच्या पथकाने पाण्याच्या टाकीत पिंजरा सोडून 2 तासाच्या अथक प्रयत्नांनी बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद केलाय. महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या उद्यान विद्या विभागातील चिकू सध्या चांगलाच भाव खात आहे. चिकूच्या विक्रीतून विद्यापीठाला तब्बल 40 लाख रुपयांचा महसूल प्राप्त झालाय. दरम्यान गेल्या वर्षीच्या तुलनेत चिकूच्या महसुलात तब्बल 23% वाढ झाली आहे असं सांगण्यात आलंय. उत्तम दर्जासह रुचकरतेमुळे विद्यापीठातील चिकूच्या बागा विकत घेण्यासाठी यंदा व्यापाऱ्यांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला. शिवसेना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती भगवा सप्ताहांतर्गत विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करीत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हिंदुत्वाचा विचार घेऊन काम करीत असून बाळासाहेबांचा वारसा ते पुढे घेऊन जात आहेत. लवकरच शहरात आगामी काळामध्ये मोठे राजकीय बदल घडणार असून शिवसेनेला गतवैभव प्राप्त होईल असा विश्वास शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांनी व्यक्त केला. सहकार क्षेत्रात राज्याला दिशा देण्याचं काम जिल्ह्याने केलं असून सहकारातील बदलत्या कायद्यांची माहिती घेण्यासाठी येत्या 9 फेब्रुवारीला शिर्डी येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेस पतसंस्था व मल्टीस्टेट संस्थांच्या प्रतिनिधींनी सहभागी व्हावे असं आवाहन विभागीय सहकारी पतसंस्था फाउंडेशनचे अध्यक्ष वसंत लोढा यांनी केलं. गेल्या 20 वर्षापासून खड्ड्यात हरवलेला अहिल्यानगर ते सावरी विहीर हा राष्ट्रीय महामार्ग कॉन्क्रीटचा नव्हे तर डांबरी होणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी हा रस्ता कॉन्क्रीटचा करण्याची घोषणा काही दिवसांपूर्वी केली होती. मात्र आता हा रस्ता डांबरी केला जाईल. 2 वर्षात काम पूर्ण करण्याच्या अटीवर 701 कोटी रुपये खर्चाच्या या कामासाठी 14 ठेकेदारांनी निविदा भरल्या आहेत. या निविदांची छाननी सुरू आहे. येत्या 10 दिवसात ठेकेदार कंपनीचे नाव निश्चित होईल आणि पुढील महिनाभरात कामाला प्रत्यक्षात सुरुवात होईल. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.